नमस्कार, मी स्वप्नाली पाठक. Sakhi Katta या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजपर्यंत आपण बऱ्याच रेसिपी पाहिल्यात, जसे की Schezwan fried rice, noodles, shingoli, cake, त्याचप्रमाणे खिचडी. खिचडीसुद्धा प्रत्येक घरात केली जाते. मुगाच्या डाळीची खिचडी असो, तुरीच्या डाळीची असो किंवा आणखी कोणत्या मिक्स डाळींची खिचडी असो. त्याबरोबर आपण तेल करतो, पापड तळतो, पापड भाजतो, बेसन करतो. तर कुठे कुठे कढी केली जाते, ताक करतात, त्याचप्रमाणे सांडगेसुद्धा तळतात. तर आज आपण अशीच एक रेसिपी करणार आहोत, जी म्हणजे आपण नुसते पापड तळणार नाहीत किंवा पापड भाजणार पण नाहीत. तर त्यापासून आपण जी रेसिपी करणार आहोत ती कोणती आहे तर ते आता आपण बघूया. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भाजून शेंगदाणा घेतलेला आहे, एक वाटी बारीक कांदा, एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, एक वाटी काकडी बारीक चिरलेली, बारीक शेव, लिंबू, मिरची, कोथिंबीर, मीठ, थोडंसं तेल, जिरेपूड, धणेपूड आणि पापड घेतले आहे. इथे थोडंसं तेल घेतलं आहे, जेणेकरून आपण पापड शालो फ्राय करू शकतो. आता थोडंसं तेल टाकायचं तव्यावर आणि हे भाजलेले शेंगदाणे परत थोडं एकदा फ्राय करून घ्यायचे. चुरा करायचा, बारीक असा चुरा करायचा आहे. हा झाला बारीक चुरा तयार. आता आपण याच्यावर हे जी शेंगदाणे, टोमॅटो, काकडी बारीक चिरलेली, कोथिंबीर, मिरचीचे बारीक तुकडे, लिंबू थोडंसं पिळायचं आहे, जिरेपूड आणि चवीपुरतं मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जेव्हा तुम्ही खिचडी बनवता त्यावेळेस हे करू शकता. यावर थोडीशी बारीक शेव टाकायची आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा झाला आपला पापड चुरा रेसिपी तयार. आणि हो, हे शेंगदाणे थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मगच त्यामध्ये टाकायचे.